नमस्कार. राज्यातल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीचे निवडणूक निकाल आज जाहीर झाले. या निकालांचं राजकीय विश्लेषण करण्यासाठी आजच्या जनादेश या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राज्यातील दहा महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समित्यांसाठी झालेल्या निवडणुकांच्या मतमोजणीचे निकाल आता जवळजवळ स्पष्ट झालेत. मुंबई महानगरपालिकेच्या सर्व जागांचे निकाल लागले असले तरी शिवसेना आणि भाजपा यापैकी कोणत्याही एका पक्षाला निर्विवाद बहुमत मिळालेलं नाही. पुणे आणि नागपुरात भाजपाला तर ठाण्यात शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. इतरत्र भाजपानं सर्वात मोठ्या पक्षाचं स्थान मिळवलं आहे, तर दुसरीकडे महानगरपालिकांच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची पिछेहाट झाली असली तरी जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत त्यांना चांगला जनाधार मिळाल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीची घोषणा झाल्यापासून प्रचार ते आजच्या निकालाच्या दिवसापर्यंतच्या राजकीय घडामोडी पाहता या निवडणुकीत प्रत्येक पक्षाची आणि त्या त्या पक्षासाठी प्रचाराची धुरा सांभाळणाऱ्या प्रमुख नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं चित्र या निवडणुकीत पाहायला मिळालं. त्यामुळेच आज हाती आलेल्या निकालांचं राजकीय विश्लेषण तितकंच महत्त्वाचं ठरतं. या अनुषंगानं आजच्या चर्चेत सहभागी होण्यासाठी भाजपाचे प्रवक्ते गणेश हाके आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार,
जनादेश दोन हजार सतरामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
शिवसेना आणि भाजपा दोन्ही पक्षांसाठी ही अतिशय प्रतिष्ठेची अशी निवडणूक होती. काय सांगाल निकाल बघून?
नाही, दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की भारतीय जनता पार्टी पहिल्यांदाच महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या आणि महापालिकेच्या निवडणुका या स्वतंत्रपणे लढल्या. आत्तापर्यंत आम्ही महापालिका ज्या निवडणुका ह्या साधारणतः मुंबई महापालिकेची निवडणूक तर आम्ही युतीमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीमध्ये आम्ही लढलेलो होतो. यावेळेला प्रथम आम्ही ज्या स्वतंत्रपणे निवडणुका लढलो ते लढत असताना आम्हाला निश्चितपणे युतीमध्ये जी तयारी करावी लागते त्याच्यापेक्षा काही कितीतरी पटीनं अधिक अशा स्वरूपाचं नियोजन करावं लागलं, तयारी करावी लागली. आणि ज्या मुद्द्यांवरती आम्ही निवडणुका लढलो आहे, कारण केवळ स्वतंत्र निवडणूक लढ लढवत असताना आम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेवरती आणि भारतीय जनता पार्टीचा एक स्वतंत्र अजेंडा घेऊन आम्हाला लोकांकडे जावं लागला. आणि तो अजेंडा आम्ही लोकांपर्यंत घेऊन गेल्यानंतर लोकांनी आम्हाला ज्या पद्धतीनं आम्ही लोकांना दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला काही आम्ही लोकांना सांगितलं होतं की या देशामध्ये आम्हाला सत्ता यासाठी द्या की या देशातलं भ्रष्टाचारमुक्त आपल्याला भारत बनवायचा आहे, आम्ही सांगितलं होतं. आणि एक विकासाचं राजकारण खऱ्या अर्थानं इथं व्हायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीची सत्ता द्यायला पाहिजे, त्यासाठी आम्हाला द्या, असे भारतीय जनता पार्टीच्या नेते आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी त्यावेळेला आवाहन केलं होतं. आणि त्या आव्हानानुसारच दोन हजार चौदामध्ये केंद्रामध्ये आणि दोन हजार चौदामध्ये ज्याच ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं. आत्ता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नुकत्याच झालेल्या ज्या नगरपालिकांच्याही निवडणुका झाल्या त्याही भारतीय जनता पार्टीनं स्वतंत्र अशा स्वरूपाच्या निवडणुका लढल्या आणि तिथं सुद्धा एक स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टीचा अजेंडा घेऊन आम्ही त्या निवडणुका लढल्या. आणि तिथंही म्हणजे जसं केंद्रात भारतीय जनता पार्टी नंबर एक राहिली, राज्यात भारतीय जनता पार्टी नंबर एक राहिली, तसंच राज्यात झालेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी नंबर एकला राहिली. आणि त्या पार्श्वभूमीवरती याही वेळेला आम्हाला भारतीय जनता पार्टी ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवून महापालिकांमध्ये आणि जिल्हा परिषदांमध्ये स्व भारत नंबर एकला राहावं या पद्धतीनं आम्ही एकूण भारतीय जनता पार्टीनं त्या पद्धतीची रचना केलेली होती, तसं नियोजन केलं होतं. आणि ज्या आत्मविश्वासानं प्रचार कर केला आणि आत्मविश्वासानं लोकांच्या समोर गेलो, लोकांना जी आम्ही जाहीरनाम्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीचा एक रोड मॅप ज्याला म्हणतो आपण त्याला विकासाचा तो रोड मॅप म्हणा, तो मुंबईचा असेल, मग वेगवेगळ्या ठिकाणच्या महापालिकांमधल्या महानगरांच्या संदर्भामधला त्यांच्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीनं फार उत्तम अशा स्वरूपाचं चित्र लोकांच्या समोर ठेवलं आणि आम्हाला जर तुम्ही निवडून दिलं तर आम्ही इथे उत्तम पद्धतीने विकास करू हे लोकांना सांगितलं. आमचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं हे सरकार आणि त्याचीही केंद्रातल्या तीन सरकारची तीन वर्षाची कामगिरी आणि महाराष्ट्रातल्या सरकारची सव्वा दोन वर्षाची कामगिरी ही लोकांच्या समोर होती, महाराष्ट्रातल्या लोकांच्या समोर होती. तो ती कामगिरी आणि लोकांचा देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरचा असलेला विश्वास, या विश्वासाच्या जोरावरती आम्हाला विश्वास होता की आम्ही याही निवडणुका स्वतंत्रपणे लढत जरी असलो तरी आम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळेल आणि नंबर एक राहू. आणि मला असं वाटतं की ज्या आम्ही ज्या विश्वासानं निवडणुकांना सामोरं गेलो तसंच झालं. आज महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकांच्या एकूण आपल्या नगरसेवकांची जर आपण जर बेरीज जर केली तर आणि जिल्हा परिषदेमध्ये आलेल्या सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांची आणि आलेल्या जिल्हा परिषदेमधल्या अध्यक्षांच्या संदर्भात जरी विचार केला तरी आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी ही जिल्हा परिषदा आणि महापालिकांमध्ये सुद्धा नंबर एकचा पक्ष म्हणून पुढे आलेला आहे.
शिवसेना काय किंवा भाजपा काय, यशाबद्दल सगळीकडे जल्लोष सुरू आहे, ते आपण काही चित्र पाहूया.
शिवसेनेच्या प्रवक्त्या मनिषा कायंदे याही स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत, त्यांचं स्वागत आपण करूया. मनीषाताई, सकाळी जो शिवसेनेचा उत्साह होता तो थोडासा कमी झाला का? कारण एकशे चौदा ही हा जो जादुई आकडा आहे तो गाठू शकलेला नाही आपण.
सकाळी ट्रेंड पुष्कळ चांगला होता आमच्यासाठी आणि कुठेतरी मान्य करायला पाहिजे की आम्हाला अपेक्षितप्रमाणे जागा मिळाल्या नाहीत. आम्ही शंभरच्या वर पार करू असा आम्हाला निश्चितच आत्मविश्वास होता. कुठेतरी याबद्दल जागा कमी मिळाल्या अपेक्षेपेक्षा आणि त्यानंतर ठीक आहे, पण जो काही जनतेने कौल दिलेला आहे, ठाण्यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आहे आणि मुंबईमध्ये देखील जनतेने पुन्हा एकदा कुठल्याही अँटी इन्कम्बन्सी वगैरे असं नसता काही नाही झालं आणि आम्हाला पुन्हा एकदा संधी दिली, मोठ्या प्रमाणात आम्हाला मतदान केलं आणि किंबहुना मागच्या वेळेपेक्षा आमच्या जागा जास्तीच आलेल्या आहेत. मागच्या वेळी पंच्याहत्तर होत्या, यावेळी आता चौऱ्याऐंशी आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा माननीय उद्धवजी ठाकरे यांचं नेतृत्व सिद्ध झालंय की त्यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेच्या जागा वाढतातच आहेत. मागे जिल्हा परिषदाही बघितल्या, आत्ता देखील अनेक ठिकाणी चांगलं यश मिळालंय, काही तुरळक ठिकाणी वगळता. त्यामुळे पीछेहाट कुठेही झालेली नाहीये, किंबहुना वाढच होते. यामुळे प्रस्थापित होतोय की माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आणि शिवसे शिवसैनिक जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्यांनी पक्षप्रमुखांचं त्यांनी जे आव्हान दिलं किंवा आम्ही जी युती तोडली भारतीय जनता पार्टी, तर त्याचा स्वीकार करत आदेश मानलेला आहे आणि हे काय जे यश आहे ते सगळ्यांसमोर आहे.
मला वाटतं गणेशजी, भाजपाचा उत्साह सकाळपासून वाढत गेला का? कारण शंभरचा आकडा शिवसेना गाठणार मुंबईमध्ये असं थोडंसं सकाळी चित्र होतं.
नाही, सकाळी सुरुवातीच्या एक दहा अकरापर्यंत असं चित्र होतं, पण आम्हाला आत्मविश्वास होता. मी वेगवेगळ्या वाहिन्या, वृत्तवाहिन्यांवरती मी म्हणजे पॅनल डिस्कशनला होतो, तेव्हाही मी दहा वाजल्यापासून म्हणजे मी सांगतो सांगत होतो किंवा की महाराष्ट्रामध्ये आठ महापालिकांच्या वरती भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल आणि तशीच परिस्थिती जिल्हा परिषदांना पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा राहील, आम्हाला विश्वास होता. याचं कारण तुम्हाला मी सांगतो की ज्या पद्धतीनं गेल्या दोन महिन्यापासून आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टी प्रचार करत होतो आणि प्रचाराचे जे मुद्दे होते ते इतर कुठल्याही राजकीय पक्षापेक्षा वेगळे होते. आमचा जाहीरनामाच आपण जर बघितलात आणि पाहिलात तर की आतापर्यंत वेगवेगळे राजकीय पक्ष जाहीरनामा देत असताना आम्ही हे करू ते करू अशा पद्धतीची आश्वासनं त्याच्यात देतात, पण हे आम्ही नाही केलं तर आम्ही हे कशा पद्धतीने करणार आहोत, त्याची काय आमची मोडस ऑपरेंडी काय असणार आहे आमची, आणि याला याची अकाउंटेबिलिटी काय असणार आहे, याचं ऑडिट कशा पद्धतीने आम्ही करणार आहोत आणि हे करण्यासाठीचे कुठल्या कुठल्या प्रकारचे मार्ग अवलंबणार आहोत. म्हणजे केवळ कार्यक्रम घेऊन आम्ही लोकांपर्यंत जात नव्हतो, तर त्या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी ज्या गोष्टीची योजना आणि आखणी करायला पाहिजे त्या आखणीसह आम्ही जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला होता. आणि निश्चितपणे एक व्हिजन ज्याला डॉक्युमेंट म्हणतात तशा स्वरूपाचं मुंबई आणि ज्या महानगर आहेत त्या महानगराच्या विकासासाठीचं एक व्हिजन डॉक्युमेंट भारतीय जनता पार्टीनं तयार केलेलं आहे. आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री असले तरी त्यांच्याकडं नगर विकास हे खातं पण आहे आणि ते त्यांचा त्यांच्या जमेची एक बाजू अशी आहे की ते नागपूरसारख्या एका महानगरपालिकेचे सर्वात कमी वय असलेले असताना महापौर झालेले होते आणि पाच वर्ष त्यांनी उत्तम पद्धतीने महापौर पदाचा कार्यभार सांभाळला होता. एवढंच नाही तर त्या काळामध्ये त्यांना देशातली आदर्श अशा स्वरूपाची महानगरपालिका म्हणून त्यांना केंद्राचा पुरस्कारही मिळाला होता. तो अनुभव त्यांच्या गाठीशी होता की शहरं कशी सुधारली पाहिजेत आणि म्हणून या दृष्टीनं शहरं सुधारण्यासाठी काय काय करावं लागतं याचा त्यांनी व्यवस्थितपणे गेल्या दोन वर्षामध्ये अभ्यासही केला होता. स्मार्ट सिटीची जी कल्पना आहे ती सुद्धा महाराष्ट्रामध्ये कशी राबव राबवायला हवीत याचंही त्यांनी नीटपणे नियोजन केलं होतं. आणि मुंबईच्या विकासाचा मी तुम्हाला सांगितलं एक फार अशा पद्धतीचा एक विकास आराखडा तयार करून कुठले प्रश्न मुंबईच्या विकासाच्या संदर्भातले केंद्राकडे प्रलंबित आहेत, कुठले पर्यावरण खात्याकडे आहेत, कुठल्या वेगवेगळ्या खात्याकडे ज्या एनओसीज आहेत या सगळ्या एनओसीचा त्यांनी अभ्यास केला होता आणि ते सगळं ठेवून कालबद्ध अशा स्वरूपाचा विकास मुंबईचा आपल्याला कसा करता येईल याचं एक व्हिजन डॉक्युमेंट बनवलेलं होतं आणि ते सगळं घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत गेलो. गेली दोन महिने अत्यंत परिश्रम आमच्या कार्यकर्त्यांनी केले, नियोजनबद्ध अशा पद्धतीचा प्रचार केला सगळीकडेच. एकट्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या महाराष्ट्रामध्ये पासष्ट सभा केल्या. प्रदेशाचे अध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सुद्धा जवळपास चाळीस सभा सभा केल्या. बाकीच्या आमच्या कोर कमिटीतल्या पंकजाताई असतील, विनोद तावडे असतील, चंद्रकांत पाटील यांनी असतील, यांनी सुद्धा त्या सभा केल्या. आणि विशेषतः की आमची जी टीम आहे म्हणजे आमचा आमदार आहे, आमचा खासदार आहे आणि आमचे पालकमंत्री आहेत, यांच्यावरती आम्ही कामाची विभागणी करून दिली. आता अनेक जण म्हणतात की तुम्ही आमच्यावरती टीका करताना सांगतात किंवा केवळ फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच फोकस करण्यात आलं, त्यांचेच मोठे मोठे फोटो लावण्यात आले, त्यांनाच प्रचार, त्यांनी जास्त प्रचार सभा घेतला. हो, आम्ही हे ठरवलेलंच होतं, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, आमचे ते नेते आहेत आणि दोन सव्वा दोन वर्षामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केले त्यांचं काम घेऊनच आम्हाला लोकांकडे मतं मागायची होती आणि ते स्वतः सांगत होते की मी हे केलेलं आहे आणि मी आता हे पुढे करणार आहे आणि म्हणून त्या त्यांना त्यांनाच आम्ही फोकस केलं. ते आमचे त्यांनीच स्वतःहून सगळ्या गोष्टीवर त्यांनी जेवढ्या सभा घेतल्या त्या सभांमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कुठंही कोणावरतीही राजकीय अशा स्वरूपाची म्हणजे टीका केली नाही, व्यक्तिगत टीका तर नाहीच आहे. फक्त ते स्वतः सांगायचे, फक्त विकास आणि विकासाच्या संदर्भातच बोलायचे.
आपण मला वाटतं टीका केली नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण दोन्ही पक्षांनी इतक्या वाईट टीका केल्या की मला नाही, व्यक्तिगत स्वरूपाच्या नसतील पण
व्यक्तिगत स्वरूपाच्या टीका, हा मी म्हणजे ते म्हणलं की मी टीका म्हणजे राजकीय पक्ष म्हणून शिवसेनेवरती आम्ही टीका केली असेल, शिवसेनेच्या
नाही, पण थोडंसं सांगू का की ह्या ज्या टीका झाल्या ना तर सर्वसामान्य माणसाला हे नाही आवडलेलं आहे, म्हणजे दोन्ही पक्षांकडून हे झालंय.
नाही नाही बघा, आम्ही टीका काय केली, आम्ही टीका कुठल्या स्वरूपाची केली की आम्ही म्हटलं की आम्हाला पारदर्शकता जी हा जो आहे आमचा मुद्दा, त्या मुद्द्याच्या संदर्भातच आणि जो भ्रष्टाचार आहे इथं सुद्धा भ्रष्टाचार आम्ही आमच्या मुळात आमचं सरकार असून सुद्धा सरकारमध्ये असलेला भ्रष्टाचार सुद्धा निपटून काढण्यासाठी एक शासन करते म्हणून त्याच्यासाठी कडक उपाययोजना करत आहेत. महापालिका आहे, जरी आज शिवसेनेची आणि आमची मिळून सत्ता जरी असली ना तरी तिथं सुद्धा काही ज्या उणीवा आहेत त्या दुरुस्ती
मला वाटतं मनीषाताई काही बोलू इच्छित आहेत,
नाही, मला हेच म्हणायचंय नाही मला हेच म्हणायचंय की टीका निश्चितच झाल्या, दोन्ही पक्ष वेगळे आहेत, दोन्ही आम्ही वेगवेगळ्या निवडणुका लढलो आणि एक लक्षात घ्यायला पाहिजे की नरेंद्र मोदींना यावेळी पंतप्रधानांना मुंबईत निमंत्रण नव्हतं कुठल्याही सभेचं, त्यांना त्यांचा वापर जो होत होता तोही यावेळेला टाळला, कारण त्याचं मुख्य कारण आहे नोटबंदी.
करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करणं आवश्यक होतं.
आज जरी ते मतपेटीतून रिफ्लेक्ट झालं नसेल तरी देखील, म्हणजे मी एक शिवसेनेची जमेची बाजू सांगते की आज ठीक आहे आम्ही अव्वल दर्जाचे रोड्स नाही दिले, परंतु त्यामध्ये निश्चितच दिवसेंदिवस सुधारणा होतीये. मुंबईमध्ये पाण्या पाणी तुंबण्याची समस्या होती, मागच्या पावसाळ्यात दिसली नाही, कमी दिसली.
कमी दिसली म्हणू शकतो.
म्हणजे जे तीन तीन दिवस पाणी तुंबून राहायचं, दोन दिवस एक दिवसभर, ते चाळीस पन्नास मिनिटात त्याचा आता निचरा होतोय. महानगरपालिकेच्या शाळांचं जे धनुका समिती कमिटीचा रिपोर्ट होता की शाळांचा दर्जा सुधारला पाहिजे, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं पाहिजे, ते जवळजवळ ऐंशी टक्के काम पूर्ण झालं. व्हर्च्युअल क्लासरूम असतील, जे गरीब मुलांसाठी ज्या काही वस्तू वाटप होतं, हे अनेक गोष्टी. आज मुंबईमध्ये मोकळ्या जागा पाहिजेत, कोण भांडतोय, कुठला पक्ष भांडतोय? आज सॉल्ट पॅनच्या जागा भारतीय जनता पार्टी बिल्डर्सना देऊ इच्छिते लो कॉस्ट हाऊसिंगच्या नावाखाली. त्याच्यानंतर ओपन स्पेसेस, ओपन स्पेसेस सगळ्या ऑक्युपाय होतात आहे. मेट्रोचा प्रश्न, मेट्रोमध्ये जे विस्थापित गिरगावकर जे होणार होते त्यांना कोणी वाचवलं तर शिवसेनेने वाचवलं. त्या सहाशे फॅमिलीजला आज शिवसेनेमुळे ते वाचले, नाहीतर ते सुद्धा बदलापूर आणि कुठेतरी अंबरनाथला फेकले गेले असते. हे शिवसेने मराठी माणसासाठी कोण तळमळीने काम करत असेल तर प्रत्येकाला समजते की केवळ आता स्थानीय लोकाधिकार समिती आहे त्यामार्फत कोण काम करतं तर शिवसेना. तर शिवसेना हे अगदी ग्राउंड लेवलला लोकली कनेक्टेड पार्टी आहे.
मनीषाजी, मला इथे हेच म्हणायचंय की तुम्हाला मुंबईत आणि ठाण्यात,
आणि निश्चित एक मिनिट, निश्चितच भारतीय जनता पार्टीला यश मिळालंय त्याबद्दल आम्ही कुठेही ते नाकारत नाहीये. ठीक आहे, त्यांच्या जागा वाढल्या त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं एक मित्र म्हणून अभिनंदनच करतो. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की प्रादेशिक पक्षांना खास करून शिवसेनेला नेस्तनाबूत करण्याचा जो भारतीय जनता पार्टीने विडा उचलला होता तो त्याच्यात मात्र कुठेतरी मोठं अपयश भारतीय जनता पार्टीला मिळालंय. म्हणजे कुठूनही करून सत्तेतनं हकलून लावायचं महानगरपालिकेतून हा जो चंग आशिष शेलार आणि किरीट सोमय्या यासारख्या लोकांनी ज्यांना पुढे केलं होतं, ज्यांना तयार केलं होतं, ज्यांना खास ट्रेनिंग दिलं होतं, तर अशा लोकांचा अगदी म्हणजे दणदणीत पराभव झालेला आहे या ठिकाणी.
एक मिनिट गणेशजी, एक मिनिट, मला या संबंधीच तुम्हाला विचारायचंय की मुंबई आणि ठाण्यामध्ये तुमचा विजय झालाय, पण याच आणि बाहेर तेवढं यश तुम्हाला मिळालेलं नाही, तर याचा अर्थ मुंबईकरांनी, कारण मुंबईमधला जो मराठी माणूस आहे त्याला इतर प्रश्नांपेक्षा त्याचं अस्तित्व हे मराठी वाटतं, हे महत्वाचं वाटतं आणि म्हणून शिवसेनेला त्यांनी पाठिंबा दिला असं वाटतंय, कारण मग बाहेर नाही मिळालाय तुम्हाला तेवढा पाठिंबा.
हम्म हम्म हो हम्म हम्म बिलकुल हम्म हम्म निश्चितच का नाही, बाहेर अशासाठी आपण नागपूरचं उदाहरण घेतलं तर आम्ही इतकी वर्ष युतीमध्ये होतो. नागपूरमध्ये एक एका पद्धतीने ठीक आहे भारतीय जनता पार्टी तिथे आहे, जसं ते मुंबईमध्ये आम्ही आहोत, तर असं एकंदर चित्र होतं आणि ते चित्र निश्चितच बदलण्यासाठी थोडा अवधी आणि तिथे आम्ही कुठेतरी कमी पडलो. परंतु ठाण्यामध्ये बघा आता अन्य ठिकाणी रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये आमच्या जागा वाढलेल्या आहेत. अशी अनेक ठिकाणं आहेत की जिथे शिवसेनेची जागा वाढलेल्या आहेत. तर हे जमेची बाजू ही कन्सिडर करायला पाहिजे आणि जिथे आम्ही कमी पडलो निश्चितच तिथे आम्ही विचार करू. आणि पक्षवाढीसाठी एक लक्षात घेतलं पाहिजे की अनेक लोकांनी जे डाऊट व्यक्त केला होता की माननीय उद्धवजी पुढे काय करतील, बाळासाहेबांच्या नंतर शिवसेनेचं काय, तर शिवसेना वाढतच चालली आणि आज आदित्यजी ठाकरे यांचंही नेतृत्व युवकांनी मान्य केलेलं आहे. आज फुटबॉल सारखा गेम असो, म्हणजे क्रिकेट सोडून आज सगळेजण क्रिकेटच्या मागे लागतात. आदित्यजी ठाकरे यांनी मैदानं, मग इव्हन सेल्फ डिफेन्स असो, अनेक गोष्टी, ओपन स्पेसेस, ओपन जिम्नॅशियम, आणि पूर्वी त्याची खिल्ली उडवली गेली नाईट लाईफ नाईट लाईफ करून. म्हणजे नाईट लाईफ याचा अर्थ की जो मुंबईकर रात्री घरी उशिरा जातो कामावरून त्यांच्यासाठी काहीतरी सोय असावी घरी, आणि ज्या महिला मोठ्या प्रमाणात कामावरून घरी जातात तर त्याची पहिले खिल्ली उडवली. आता भारतीय जनता पार्टीने त्यांच्या जाहीरनाम्यात तेच सगळं इन्क्लूड केलंय जे आमच्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या आमच्याच गोष्टी आहेत. हो
गणेशजी काय म्हणाल?
नाही नाही, मनीषाताई, कसं आहे की तुमचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा असो किंवा शिवसेनेचा असो, जाहीरनामा हा त्या त्या शहराच्या विकासाचा असतो.
हां
तसं तुम्ही तुम्ही ज्या तुमच्या कल्पना आहेत त्याच कल्पना आमच्याही असणार. फक्त त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी शिवसेनेनं आम्ही काय करणार आहोत हे तुमच्या जाहीरनाम्यात कुठं सांगितलं नाही. आम्ही ते सांगितलंय, आम्ही काय करणार आहोत, त्याचं कसं ऑडिट करणार आहोत मी तुम्हाला सांगितलंय.
हाकेजी हाकेजी जाहीरनामा हा असा असतो की पुढे काय करणार आहे, जे करून दाखवलंय ते तर आम्ही जाहिराती लावल्याच, पण जाहीरनामा कशाला म्हणतात की आम्ही पुढे काय करणार आहोत, आतापर्यंत जे केलं ते पुढे काय करणार आहे त्याला जाहीरनामा म्हणतात.
नाही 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 जे आम्ही नाही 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 तुम्ही नाही नाही कसं काय करणार आहोत आणि त्याचे इम्प्लिमेंटेशन, त्याची अंमलबजावणी आम्ही कसं करणार आहोत ते सत्य म्हणजे वास्तवात तर तेच नाही.
जनतेला रिझल्ट पाहिजे, तुम्ही कसं करणार आहे, जनतेला नतीजा पाहिजे की हो आता आम्ही कोस्टल रोड बांधणार, पूर्ण पूर्णपणे महानगरपालिका बांधणार.
म्हणून म्हणून म्हटलं की नुसतं आपण कागदा
आता असं आहे,
नाही पण ते
नाही आता दोन गोष्टी
आज शिवडी नावाशेवाचा सी लिंक कधीचा चाललाय, आज अडीच वर्षात त्याची काय प्रगती झाली.
नाही आता मी तुम्हाला
आता तो सावित्री नदीवरचा पूल एकही तिथे अजून काहीच नाही, शंभर दिवसात बांधणार होते, कुठे झालं?
नाही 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 आता दोन गोष्टी आपण याच्यात लक्षात घेऊ की सत्ता शिवसेनेची आणि आमची मिळून जरी असली तरी महापौर त्यांच्या होत्या, स्थायी समितीचे अध्यक्ष त्यांचे होते, निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना अधिक जास्त वेटेज होतं, भारतीय जनता पार्टीला फार नव्हतं.
कमिशनर तुम्ही बसवला होतात अजय मेहता यांच्या रूपाने,
नाही कमिशनर मी तुम्हाला सांगितलं शेवटी स्थानिक स्वरा ही स्वराज्य संस्था आहे महानगरपालिका, म्हणजे इथं लोकसे जे लोकप्रतिनिधी असतात त्यांनी घेतलेल्या निर्णयावरती सगळ्या गोष्टीचा कारभार करावा लागतो. किती जरी ब्युरोक्रॅट्स जरी किती जरी असला तरी तरी त्यामुळं तुम्ही आपण जे म्हणजे लोकप्रतिनिधी जे सांगतील त्याप्रमाणेच निर्णय घेतल्यानंतर करावं लागतं, अशी ती पद्धत आहे, ती त्याला तेवढा अधिकार आहे.
तिथे तुम्ही पण होतात
आता ताई ज्या म्हणाल्या ना, ताईंनी एक दोन गोष्टीचे आरोप केले किंवा शिवसेनेला फक्त कसं काय करायचं, नेस्तनाबूत करायचं याचं प्लॅनिंग भारतीय जनता पार्टीने केलं आणि त्याच्यासाठी आशिष शेलार आणि किरीट सोमय्याला प्रशिक्षण दिलं असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी. हो, अहो त्यांना
बरं का? बरं नाही नाही मला असं वाटतं की ताई खरं सांगू तुम्हाला की आपली युती ही गेली पंचवीस वर्षाची युती आहे आणि आपली युती ही विचारांच्या नाही नाही ऐकतो की बरं का, नाही नाही तुमच्यावरती नाही केले, पुन्हा समजा व्यक्तिशः कोणावरती आरोप केले ताई नाही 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 ताई ताई तुम्ही
ट्रेन केलं त्यांना त्याच्यासाठी, तरी पण तुम्ही घाणेरडे आरोप केले भ्रष्टाचाराचे आमच्यावर आणि तुमच्या सगळ्या मंत्र्यांना प्रोटेक्ट केलंय, सगळ्या मंत्र्यांना क्लीन चिट आज मुख्यमंत्र्यांनी दिली आहेत. आज तीस एक मंत्री कलंकित आहेत, आरोप आहेत, चौकशा चालू आहेत, चौकशा त्याच्यातनं सगळ्यात अगदी म्हणजे बनारसचं गंगेचं पाणी आणून सगळ्यांना शिंपडून गुंडांना तुम्ही घेतलंय.
नाही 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 ताई मी नाही ताई तुम्ही नाही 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 ताई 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 दोन गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही आम्ही मी पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला की आपली युती ही विचारांच्या आधार आधारावरती युती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण हे दोन पक्ष तर जरी विचारांच्या वरती आधारित असले तरी हे स्वतंत्र दोन पक्ष आहेत आणि तुम्हाला जसं तुमचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे तसं आम्हाला सुद्धा आमचा पक्ष मोठा करण्याचा अधिकार आहे. आम्ही तुम्ही जे म्हणालात आम्ही कधीही दुसऱ्यांची रेषा कमी करण्याचं काम केलेलं नाहीये.
नाही, ते भारतीय जनता पार्टीच्या बौद्धिकात मी खूप वेळा ऐकलंय, भारतीय जनता पार्टीच्या बौद्धिकात मी खूप वेळा ऐकलंय, परंतु तुमचा तुम्ही शिवसेने ज्या शिवसेनेने तुम्हाला आज अंगा खांद्यावर घेऊन मोठं केलं महाराष्ट्रात हे कोणी नाकारणार नाही, आणि त्याच शिवसेनेचे पाय कापायला तुम्ही निघालात, हे सामान्य शिवसैनिक कधीही खपवून घेणार नाही.
आमची रेषा कशी वाढेल नाही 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 लक्षात नाही नाही आम्ही नाही केलेलं. बघा बघा तुम्हाला नाही काय आहे नाही नाही बघा ताई बघा दोन बघा तुम्हाला सांगतो मी आम्ही
पण त्यांना युती करायची होती ना, युती हवीच होती.
हो, पण त्यांचे अपेक्षा खूप होत्या ना, एकशे पंधरा त्यांच्याही नाही आले ना.
आम्ही नाही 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 हां आणि अपेक्षा नाही ताई आता दोन गोष्टी आपण बोलूया की तुम्ही आम्हाला युती नाही केली, तुम्ही तुमचे ते संजय राऊत आम्हाला दहा वेळा सांगत होते की चाळीसच्या वर त्यांचे जर अवकात काय ते दिसेल म्हणून. माझं म्हणणं असं आहे की आपण आपलीही सुद्धा अवकात बघून म्हणजे दुसऱ्यांच्यावरती आरोप करताना करायला पाहिजे. आता मला सांगा संजय राऊत काय उत्तर देतील हो, मला सांगा काय काय नाही कसं आहे,
नाही नाही आता मला सांगा की आता हे अकरा लाख
नाही,
तुम्ही जो दावा करत होतात की
मत
मला असं वाटतंय,
मराठी माणसाचे आम्हीच कैवारी आहोत, नाही नाही ताई, तुम्ही जो नाही शिवसेनेचा जो दावा होता तो खोटा ठरला की नाही?
अकरा लाख मतदारांचे नावं नव्हते, याच्याबद्दल आता मुख्यमंत्री आणि निवडणूक आयोग काही करणार आहे का? हा,
की तुमचं म्हणणं होतं की आम्ही मराठी माणसांचे मुंबईचे सगळे हित करणारे कैवारी आम्हीच आहोत, असं नाही आहे ना. मराठी माणसांचा आमच्यावरती सुद्धा विश्वास आहे, म्हणूनच आम्हाला लोकांनी विश्वासानं आम्हाला आम्हाला सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आम्हाला साथ दिलेली आहे. असं आपण बरं जोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्या मागे लोक किती आहेत, आपला पाठिंबा आहे, भ्रमात राहून चालत नाही. कधी कधी वस्तुस्थितीवरती सुद्धा आपल्याला यावं लागतं. ही आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढली म्हणून आमची ताकद आपल्याला इथे दिसली. विधानसभेत आम्ही स्वतंत्रपणे लढलो नाही तर तुम्ही आम्हाला म्हणत होतात हे काय ह्यांची काय ताकद आहे, एकशे सतरा सुद्धा जागा यांना द्यायच्याच नाहीयेत. आता इथं सुद्धा आम्हाला तुम्ही म्हणत होतात की साठ जागाच्यावर तुम्हाला आम्ही कसल्या जागा मागता तुम्ही. माझं म्हणणं की जोपर्यंत, म्हणून म्हटलं की आम्हाला सुद्धा एकदा तुमच्याशी कुठेही अप्रामाणिकपणा करणं किंवा तुमच्याशी शत्रुत्व घेऊन तुम्हाला संपूर्ण हा हेतू नव्हता. आम्हाला सुद्धा आमचं आम्हाला नाही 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 ताई नाही नाही कुठंही नाही नव्हता, नाही सुद्धा तुम्हाला मी सांगतो फक्त पण नाही, जेव्हा तुम्ही आमच्या आमच्या अस्तित्वाला जेव्हा तुम्ही आव्हान करता तेव्हा आम्हाला एकदा तुम्हाला सुद्धा किंवा की ते आमचं अस्तित्व काय आहे हे निदान तुम्हाला कळावं आणि
महानगरपालिकेत तसा होता, मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत होता, तसा इतर ठिकाणी नव्हता, पण मुंबईत निश्चित होता, कारण कुठूनही मुंबई काढून घ्यायची. तशा त्यांच्या केंद्रीय
जाऊ दे,
नाही
नेतृत्वाकडून
मला आता असं वाटतंय
कळावं. या
देखील सूचना आहेत,
की दोन्ही पक्ष
हा या हेतून भारतीय जनता पार्टीने निवडणुका लढल्या.
अमित शहा असतील त्यांच्याकडनं खास सूचना आहेत.
नाही नाही कोणाकडूनही सूचना नाही. तुम्हाला मी सांगतो, इथली आमची लोकल जी इथली जी महाराष्ट्रातली जी काही आमचे काही नेते आहेत ते समर्थ आहेत सगळ्या गोष्टीचे निर्णय घ्यायला. आणि तुम्ही बघत असाल की त्यांनी या सबंध सबंध या एवढ्या मोठ्या निवडणुकांमध्ये एवढ्या निवडणुकांमध्ये आमच्या सेंट्रलनं केंद्रातल्या नेत्यांनी काही हस्तक्षेप केला, ते इथं आले का प्रचाराला तर आले, याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या ताई की इथं एक युनिट म्हणून भारतीय जनता पार्टीचं युनिट म्हणून अत्यंत
कारण काँग्रेसप्रमाणे केंद्रशासित झालेला आहे भारतीय जनता पार्टी. ते आले असते तर कदाचित निगेटिव्ह झालं असतं.
नाही, मला असं वाटतंय की आता तुम्ही दोन्ही पक्ष
सक्षमपणे ह्या निवडणुका ते लढवलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हाला ते यश आलेलं आहे.
आता समसमान पातळीवर आहात, मतदारांनी तसा जनादेश दिलेला आहे, तर यापुढे आता पुढची समीकरणं काय असतील?
हा हा
आता तुम्ही दोघंही म्हणाल की पक्षश्रेष्ठी ठरवतील, पण तरीही काय वाटतंय?
बिलकुल बिलकुल.
आमची प्रामाणिक इच्छा सुरुवातीपासूनच आम्ही कधी मी सांगितलं नाही की आमची वैचारिक त्यांच्याशी कधीच मतभेद नाहीत. वैचारिक मतभेद असण्याचं आमचं कारण नाही, कारण एका विचारांवरती आम्ही युती झालेली आहे. प्रश्न त्यांचा आणि आमचा वाद कुठं आहे? आमचा त्यांचा वाद एकूण त्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये आहे किंवा त्यांच्या कार्यपद्धतीबद्दलचं आमचं ऑब्जेक्शन आहे आणि ते आम्ही उघडपणे अनेकदा बोलून दाखवलेलं आहे. त्यात काही काही चोरून लपून वगैरे काहीच नाही आहे. भारत सगळ्या सर्वात जवळचा आम्हाला म्हणजे राजकीय पक्ष कुठला असेल किंवा आमचा मित्र कोण असेल तर शिवसेना आहे. पण त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल आम्हाला जे वाटतं ते आम्ही त्यांना नाही, आपण म्हटलं ना की पारदर्शकतेच्या मुद्द्यावरती आपण ते जसं म्हणाले की तुम्ही इथं पारदर्शकता तुमच्या केंद्र सरकारमध्ये आपल्या राज्य राज्य सरकारमध्ये आणा, हो ना, आम्ही पारदर्शकतेच्या संदर्भात कधीच आम्ही म्हटलं नाही की माघार घेतो म्हणून. आम्ही राज्यात सुद्धा पारदर्शकता आम्ही त्यांनीच कारभार करू आणि आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही मुंबई महापालिकेत सुद्धा आपण पारदर्शकतेने काम करू, विकासाचं राजकारण करू आपण, ही सुद्धा आमची भूमिकाच आहे.
थोडक्यात जोडीने जायची
नाही नाही ऐका ना, हाकेजी, की मुंबई महानगरपालिकेच्या फंक्शनिंगमध्ये ऑलरेडी पारदर्शकता आहे.
हां
पत्रकार असतात प्रत्येक स्टॅट्युटरी कमिटी कमिटीच्या मिटिंगला, त्याच्यानंतर आयुक्त तिथे असतात, केवळ असिस्टंट कमिटी.
नाही ताई, ज्या
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता मी तुम्ही तुम्ही याला मी इंटरफिअर हे नाही केलं. तर आता असं आहे की मग त्याचप्रमाणे मग युतीच्या जेव्हा चर्चा चालू झाल्या तेव्हा तुम्ही तेव्हाच तिकडे म्हणायला पाहिजे होतं की आम्ही लोकायुक्तांना बसवतो, लीडर ऑफ ऑपोजिशनला पण कॅबिनेटमध्ये बसवतो, राज्यमंत्र्यांना पण बसवतो. बरं, पंचवीस वर्ष तुम्ही आमच्या बरोबर होतात, कधी तुम्ही वॉकआउट केला नाहीत, कधी तुम्ही विरोध केला नाही, तुमचे गटनेते तिथे असायचे, चार चार पाच पाच कमिट्यांचे अध्यक्ष तुमचे होते, प्रत्येक कमिटीमध्ये सगळ्या नगरसेवक सगळ्या पक्षांच्या तिथे असतात, कधीच हा विषय झाला नाही. आजचा अचानक एक महिन्यापासून ट्रान्सपरन्सी नाही हे कसं दिसायला लागला? बरं, केंद्रीय आर्थिक अहवाल जो आला केंद्र सरकार भाजपकडनं, त्याच्यातच सगळं क्लिअरली म्हणजे अक्षरशः त्यांनी तर पूर्ण सांगितलं की मुंबई महानगरपालिका सो मोस्ट प्रोॲक्टिव्ह आणि मोस्ट ट्रान्सपरंट, त्याच्यामध्ये नागपूरचं कुठे नावही नव्हतं. ठीक आहे, आता यश त्यांना मिळालेलं आहे आणि हा त्याच्यामुळे आता सध्या आम्ही बघूया, माननीय उद्धवजी या सगळ्यावर निर्णय घेतील.
नाही, पण त्याच्याबद्दलही आक्षेप घेतले गेले त्या अहवालाबद्दल.
तुम्ही युतीचा प्रश्न केलेला आहे, परंतु तो आत्ता अर्थातच माझा अधिकार नाहीये या ठिकाणी बोलायचा आणि पक्ष नेतृत्व दोन्हीकडचं ठरवतील काय पुढे होणार आहे.
आणि पुढे म्हणजे बाहेरच्या मुंबई आणि ठाणे सोडून शिवसेना वाढावी यासाठी काय केलं जाणार आहे?
हा नाही, निश्चित नागपूरचा प्रश्न असो किंवा नाशिकचा, नाशिकमध्ये परंतु आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही, परंतु निश्चितच तिथे देखील पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या कोणाला जबाबदारी आहे त्यांना सगळ्यांनाच आम्हाला यावर विचार करावा लागेल.
पण पुन्हा एकदा एकत्र आलात तर
बोला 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 ताई, बोला. म्हणजे ताई, नाही मी म्हटलं की आता या निमित्तानं, या निवडणुकांच्या निमित्तानं एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की ठीक आहे, मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेनेची सारखी म्हणजे सत्ता म्हणजे हे आहे का, म्हणजे प्रभाव आहे का, प्राबल्य आहे का, इथंही एक सिद्ध झालं.
तर काय होईल?
ठाण्यामध्ये शिवसेनेचं प्राबल्य आहे, ठीक झालं. पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिकेत महानगर आहेत, आठ महानगरपालिकांमध्ये आणि जिल्हा परिषदांमध्ये निश्चितपणे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे ह्या म्हणायचे की आम्ही भारतीय जनता पार्टीला आम्ही ग्रामीण महाराष्ट्रामध्ये खरं रुजवलं, कोणी म्हणे शिवसेनेने रुजवलं, असा यांचा जो दावा होता तोही दावा म्हणजे ते आम्हाला नेहमी जेव्हा जेव्हा आमच्या निवडणुका यायच्या तेव्हा आमच्याकडे भांडायचे आणि म्हणायचे की आम्ही तुम्हाला अंगाखांद्यावर लोळवलं, आम्ही तुम्हाला मोठं केलं आणि ग्रामीण भागात तुमचं काय आहे असं ते म्हणायचे. तर त्या निमित्तानं की भारतीय जनता पार्टीचं नेमकं कुठे किती कशी ताकद आहे हे सुद्धा मला वाटतं या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेनेलाही कळलं, इतर राजकीय पक्षांनाही कळलं आणि अत्यंत संयमानं आणि विनम्रपणे मी सांगतो की हे काही म्हणजे हा यश हे काही मिळालं म्हणून काही आपलं त्याचा उन्मत्तपणे किंवा असे वगैरे ह्या भाषा नाही, तर भारतीय जनता पार्टीने ते संयमानं स्वीकारलेलं आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तितक्याच संयमानं सगळ्या लोकांचे आभार मानले आणि शिवसेनेच्या संदर्भात सुद्धा ते कधी असा अनुद्गार किंवा बाबा चुकीचे शब्द सुद्धा कधी ते वापरले नाही. पण एवढा मोठ्या प्रचाराची राळ अनेकदा सुरुवात शिवसेनेकडून व्हायची, शिवसेनेने सुरुवात करायची, कधीतरी प्रति त्याला म्हणजे प्रतिउत्तर म्हणून कधीतरी कधी बोलले असतील तर माहिती नाही, पण सुरुवात मात्र प्रत्येक वेळा आरोपाची सुरुवात ही शिवसेनेने केली आणि प्रचारामध्ये जी राळ ज्या पद्धतीने उडवली ती शिवसेनेने उडवल्यानंतर आम्ही नाईलाजाने मग त्याला उत्तर देत बसायचो असे.
आपण आता त्याच्यातून थोडं पुढे जाऊया, कारण आता दोघांनाही यश मिळालेलं आहे.
त्यामुळं.
मला असं वाटतं की मुंबईसाठी दोन्ही पक्ष एकत्र आले, मुंबईकरांना हवाय तो मुंबईचा विकास, स्वच्छ मुंबई जे अजूनही दिसत नाही, तर यासाठी दोन्ही पक्ष एकत्र आले. तुमचा जाहीरनामा जी काही अपेक्षा आहेत त्या तेव्हाच व्यक्त होतील जेव्हा तुमच्याकडे काही सत्ता असेल. त्यामुळे तुम्ही दोघांनी एकत्र येणं आणि मुंबईचा विकास घडणं हे मला वाटतं जास्ती महत्त्वाचं आहे. आपण दोघंही या चर्चेमध्ये सहभागी झालात. मनीषाताई आपण, गणेशजी आपण, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.